डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर अजून जास्त वेळ जगले असते तर ते पंतप्रधान झाले असते, रामदास आठवलेंचं वक्तव्य. संविधान तयार करण्यात सगळ्यांचे योगदान होते, मात्र पंडित नेहरू आणि राजेंद्र प्रसाद यांनी स्वतः म्हटलं आहे की तुम्ही संविधानाचे शिल्पकार आहात. बाबासाहेब आंबेडकर जर अजून जास्त वेळ जगले असते तर ते पंतप्रधान झाले असते, असं वक्तव्य केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केलं आहे. जळगाव येथे पत्रकार परिषदेत ते बोलले होते आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले म्हणाले की केंद्र सरकारने वक्फ विरोधात केलेला बदल हा मुस्लिम विरोधी नाही तर मुस्लिमांना सदन करण्यासाठी आहे. मात्र विरोधकांकडून सातत्याने या संदर्भात मुस्लिम समाजात गैरसमज निर्माण केले जात असून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सुरू आहे, असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. रामदास आठवले पुढे म्हणाले की औरंगजेब कबरीचा वाद हा छावा चित्रपट पाहिल्यानंतर वाद समोर आलाय. मात्र शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या सैन्यात मोठ्या प्रमाणावर मुस्लिम बंधू होते. सर्व धर्मांमध्ये बंधुभाव वाढवण्यासाठी संविधान आहे आणि हा वाद जास्त वाढू नये असे माझे मत आहे. संविधान तयार करण्यात सगळ्यांचे योगदान होते, मात्र पंडित नेहरू आणि राजेंद्र प्रसाद यांनी स्वतः म्हटलंय की तुम्ही संविधानाचे शिल्पकार आहात. बाबासाहेब आंबेडकर अजून जास्त वेळ जगले असते तर ते पंतप्रधान झाले असते, असंही त्यांनी म्हटलं आहे.
अमृत महोत्सव आहे आणि संविधान जे आहे ते संविधान सभेमध्ये पास झालेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वात मोठा वाटा आहे. संविधानाचं नाव आलं की तिथं बाबासाहेबांचं नाव येतं आहे, इतरांचे नाव तिथे येत नाही आहे. संविधानामध्ये सगळ्यांचा वाटा आहे. राजेंद्र प्रसाद हे त्यामध्ये अध्यक्ष होते, पंडित जवाहरलाल नेहरू होते, अनेक लोक होते. पण ज्यावेळेला 26 नोव्हेंबर 1949ला बाबासाहेबांनी संविधानाचा ड्राफ्ट त्यावेळेला राजेंद्र प्रसाद आणि जवाहरलालजींना ते दिला, तर त्यांच्या तोंडातून उद्गार निघाले होते की डॉक्टर आंबेडकर आपणच संविधानाचे खरे शिल्पकार आहात. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या शरीराकडे लक्ष न देता बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे 26 अलीपूर या ठिकाणी. आणि बाबासाहेब आंबेडकरांचा जो महापरिनिर्वाण आहे, त्यांचा डेथ जो आहे तो 7 डिसेंबर 56ला जर झाला, तर बाबासाहेब आंबेडकर अजूनही जर 10, 12, 15 वर्ष आपल्याला राहिले असते तर ते या देशाचे प्रधानमंत्री सुद्धा होऊ शकले असते. परंतु बाबासाहेब आंबेडकर लवकर आमच्यातून निघून गेले आणि आम्ही सर्वजण बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत. आणि एक विषय आहे तो महाबोधी महाविहार जे बिहारमध्ये बोध गया या ठिकाणी.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.